ठाण्यातील कोपरी, कळवा आणि माजिवडा इथे पुढील महिनाभरात पाळीव आणि लहान प्राण्यांसाठीची स्मशानभूमी कार्यान्वित करण्याचे निर्देश ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेत. त्याचबरोबर महापालिका क्षेत्रातील पाळीव आणि छोट्या प्राण्यांसाठी फिरता दवाखाना आणि रुग्णवाहिकाही उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पाळीव प्राण्यांची स्मशानभूमी आणि रुग्णवाहिकेची उपलब्धता यांचा आढावा घेण्यासाठी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात बैठक झाली. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी आणि पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर क्षमा शिरोडकर उपस्थित होत्या. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाळीव प्राण्यांसाठी स्मशानभूमी उभारण्याचे निर्देश पालिकेला दिले होते. त्यानुसार ठाण्यातील कोपरी, कळवा आणि माजिवडा येथे पुढील महिनाभरात पाळीव आणि लहान प्राण्यांसाठीच्या स्मशानभूमी कार्यान्वित करण्याचे निर्देश ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले. त्याचबरोबर पालिका क्षेत्रातील पाळीव आणि छोट्या प्राण्यांसाठी फिरता दवाखाना आणि रुग्णवाहिकाही उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत कोपरी, कळवा, मनीषानगर आणि माजिवडा इथे मृत पाळीव प्राण्यांचं शास्त्रशुद्ध पद्धतीनं दहन करण्यासाठी स्वतंत्र स्मशानभूमी उभारण्याचं काम सुरू आहे. यातील दाहिन्या सीएनजीवर आधारित आहेत. या दाहिन्यांची चाचणी केल्यावर त्या कार्यान्वित होणार आहेत. या सर्व स्मशानभूमींचं बांधकाम, यंत्रणांची कामं तात्काळ पूर्ण करून तिन्ही स्मशानभूमी महिनाभरात कार्यान्वित करण्यात याव्यात, असं आयुक्त सौरभ राव यांनी स्पष्ट केलं.